अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच, 26 एप्रिल 2025 वार शनिवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आजचा हा शनिवार अत्यंत खास आहे, कारण आज आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथी दिवस आहे. महाराजांचा प्रकट दिन हा जितका महत्त्वाचा असतो, महाराजांचा पुण्यतिथी दिवस हा देखील तितकाच महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक वर्षी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आणि पुण्यतिथी दिनानिमित्त 7, 11 किंवा 21 दिवस अगोदरपासून आपण सेवांची सुरुवात करतो, कारण श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करणारी जर सर्वात महत्त्वाची कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त करावयाची एक सर्वात प्रभावी आणि आजची शेवटची सेवा सांगणार आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांनी 11 किंवा 21 दिवस, 7 दिवस अगोदरपासनं गुरुचरित्र, सारामृत, तारक मंत्र, आरती संकल्प म्हणजे कुठल्या ना कुठल्या सेवेची सुरुवात केली असेल. ज्यांना काहीच जमलं नसेल त्यांना दिवसभर तरी महाराजांची एक तरी सेवा नक्की केली असेल. पण ज्यांना आज दिवसभरात एकही सेवा करायला मिळालं नसेल किंवा इच्छा असूनही ज्यांना काहीच करणं शक्य नसेल त्यांनी आज संध्याकाळी फक्त या एका ठिकाणी एक दिवा लावा आणि त्याच्यासोबत हा एक उपाय करा. याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, स्वामींचा कृपा आशीर्वाद लाभेल, गुरुबळ मजबूत होईल आणि तुमच्या कामातील अडथळे दूर होऊन तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबावर सदैव श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद राहील. बघा, आज संध्याकाळी 6 ते रात्री 12 या कुठल्याही दरम्यान तुम्ही हा जो उपाय आहे किंवा ही जी आता मी तुम्हाला सेवा सांगणार आहे ती करू शकता. काय करायचंय, स्वामींच्या समोर तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी जो कुठला दिवा लावलेला असेल किंवा सकाळीच अखंड ज्योत लावलेली असेल तो दिवा वेगळा आणि आत्ता या उपायासाठी तुम्हाला एक वेगळा दिवा घ्यायचा आहे. शक्यतो दिवा कणकेचा बनवून घ्या, म्हणजे जे तांदळाचं किंवा गव्हाचं पीठ असतं त्यामध्ये थोडंसं पाणी घाला, एक चिमूटभर हळद घाला आणि ते मिक्स करून त्याचा एक छान चौमुखी दिवा बनवा. बघा, कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ दिवा असतो जो इच्छाप्राप्तीसाठी किंवा जी काय आपण सेवा करतोय ती सेवा सिद्धीस जाण्यासाठी कणकेचा दिवा हा सर्वात प्रभावी मानला जातो. म्हणून चौमुखी कणकेचा दिवा तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे, तांदळावरती हळदी कुंकू ठेवा, त्याच्यावरती हा चौमुखी दिवा ठेवा, 4 वाती घाला, दिवा प्रज्वलित करा. दिव्यात तूप घाला किंवा तेल घाला, अगदी तुम्ही मोहरीचं तेल किंवा तिळीचं तेल घातलं तरीही चालेल.
दिवा प्रज्वलित करून झाला की त्याच्यानंतर या दिव्याला तुम्हाला अष्टगंधाने किंवा चंदनाने एक छान स्वस्तिक काढायचं आहे. ठीक आहे, एक छान स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक काढून झाल्यानंतर तुम्हाला 21, बघा मोजून 21 अख्खे तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत, अक्षता ज्याला म्हणतो. हे तांदळाचे दाणे तुम्हाला चंदनात किंवा अष्टगंधामध्ये मिक्स करायचे आहेत. अष्टगंध आणि चंदन या दोनही गोष्टी आपल्या महाराजांना प्रसन्न करणाऱ्या आहेत. या दोनही गोष्टी श्री स्वामी समर्थ महाराजांना विशेष प्रिय आहेत. म्हणून तुम्हाला अष्टगंध किंवा चंदनामध्ये 21 तांदळाचे दाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक एक तांदळाचा दाणा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो अक्कलकोटी मंत्र आहे, श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय, हा मंत्र आणि त्याच्यासोबत इच्छा व्यक्त करून तांदळाचा दाणा त्या दिव्यातील तेलात अर्पण करायचा आहे. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, पुन्हा आपली इच्छा व्यक्त करायची, पुन्हा अक्कलकोट मंत्र म्हणायचा, श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय, आणि पुन्हा हा तांदळाचा दाणा समोर लावलेल्या दिव्यात अर्पण करायचा. असे घेतलेल्या 21च्या 21ही तांदळाचे दाणे अभिमंत्रित करून श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणून तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायचे आहेत. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला 7 खडीसाखरेचे दाणे घ्यायचे आहेत आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला एका वाटीमध्ये हे 7ही खडीसाखरेचे खडे ठेवायचे आहेत. महाराजांना नैवेद्य स्वरूप समजून आज तुम्हाला ते अर्पण करायचे आहेत. आता जो दिवा महाराजांच्या समोर तुम्ही लावलेला आहे तो इच्छाप्राप्तीचा दिवा आज रात्रभर आपल्याला असाच तिथेच पेटता ठेवायचा आहे, प्रज्वलितच ठेवायचा आहे. ठीक आहे, आणि जी खडीसाखर ठेवलेली आहे ती देखील तुम्हाला महाराजांच्या समोर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी उठलात, स्वच्छ स्नान वगैरे झालं, आता दुसऱ्या दिवशी शक्यतो दिवा सकाळी विझलेला असेल, दिवा विझलेला असेल, दिव्यामध्ये घातलेले तांदळाचे दाणे आणि दिव्याच्या खाली म्हणजे दिव्याच्या खाली ठेवलेले प्लेटमध्ये ठेवलेले जे तांदळाचे दाणे आहेत दोनही तांदळाचे दाणे व्यवस्थित काढून घ्यायचे. बाहेर जे काही पशु पक्षी असतील, अगदी कावळे असतील, कबूतर असतील, कुठलेही पक्षी असतील, तर त्या पशुपक्ष्यांना हे दिव्यात अर्पण केलेले आणि त्या दिव्याच्या खाली ठेवलेले तांदळाचे दाणे तुम्हाला खाऊ घालायचे आहेत. जसे पक्ष्यांच्या म्हणजे जसे पशुपक्षी हे तांदळाचे दाणे ग्रहण करतील, समजून जा तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या स्वामींपर्यंत पोहोचल्या जातील. तुम्ही जी सेवा केलेली आहे ती स्वामींनी स्वीकारली जाईल. तुमची जी सेवा आहे ती सेवा सिद्धीस जाईल आणि जेव्हा सेवा सिद्धीस जाईल तेव्हा त्याचं नक्कीच फळ मिळेल. आता त्यानंतर जे महाराजांच्या समोर ठेवलेले 7 खडीसाखरेचे खडे होते यातील एक खडीसाखरेचा खडा हा तुम्हाला स्वतःला ग्रहण करायचा आहे. दुसरा खडीसाखरेचा खडा हा तुमच्या घरातील एखादा आजारी व्यक्ती असेल किंवा तुमचे पती असतील, तुमची मुलं असतील, त्यांना तुम्हाला खाऊ घालायचा आहे. तिसरा खडीसाखरेचा खडा हा तुम्हाला प्राण्यांना, पशुपक्ष्यांना म्हणजे कुठेतरी मुंग्यांची वारुळ वगैरे असतील त्यांना तुम्हाला खाऊ घालायचा आहे.
चौथा खडीसाखरेचा जो खडा आहे हा तुम्हाला तुमच्या शेजारी पाजारी असणारी कुठल्याही एखाद्या व्यक्तीला प्रसाद स्वरूप समजून त्यांना तो वाटायचा म्हणजे द्यायचा आहे. पाचवा खडीसाखरेचा जो खडा आहे तो कुठेही आजूबाजूला गोमाता असेल, गाय असेल तर गाईला द्या. समजा गोमाता कुठेही नसेल तर मुंग्याचं वारूळ जिथे असेल तिथे तुम्ही ठेवला तरीही चालेल. त्यानंतर सहावा खडीसाखरेचा जो खडा आहे तो अंघोळीच्या पाण्यात घाला. आपण जे अंघोळीचं पाणी काढणार आहोत दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी कधीही जेव्हा स्नान कराल तेव्हा हा सहावा खडीसाखरेचा खडा हा अंघोळीच्या पाण्यामध्ये घाला आणि त्या पाण्याने स्नान करा. याने सगळे आजारपण, रोग, व्याधी जे काही बाहेरील असेल ते सगळं काही दूर होईल. आणि शेवटचा जो सातवा खडीसाखरेचा खडा शिल्लक राहील हा खडा कुठल्याही स्वामी केंद्रात जेव्हा तुम्ही जाल, जेव्हा तुमचा स्वामी मठात स्वामी केंद्रात जाण्याचा योग येईल तेव्हा हा शेवटचा खडा व्यवस्थित आपल्यासोबत सांभाळून ठेवा आणि जेव्हा जेव्हा स्वामी मठामध्ये तुम्ही जा म्हणजे कधीतरी जाल तेव्हा हा खडा महाराजांच्या समोर अर्पण करा. बघा, हा जर उपाय <clears throat> तुम्ही केला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, बाहेरील शक्तींचा त्रास कमी होईल, घरातील आजारपण दूर होईल, गुरुबळ मजबूत होऊन तुमच्यावरती नेहमी स्वामींचा आशीर्वाद राहील. खूप साधा, खूप सोपा उपाय सांगितलेला आहे. आता तुम्ही एवढे दिवस खूप काही केलं असेल तरी ह्या छोटासा उपाय आवर्जून करा आणि ज्यांनी काहीच केलं नसेल तर त्यांनी आवर्जून म्हणजे आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.